माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिव परमात्म्याला त्रिपुरारी नाव कसं प्राप्त झालं ह्याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. शिवपुत्र कार्तिकेयानं सेनापती पदावर आरूढ होऊन तारकासुराला मारलं. तारकासुराला तीन मुलं होते, तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली. ह्या तिघा तिघांनाही अतिशय क्रोध आला. त्यांच्या अंगाची लाही लाही झाली आणि आपल्या वडिलाच्या खुनाचा बदला घ्यायचा म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि तीन हजार वर्ष ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि वर मागा म्हणाले. तेव्हा हे म्हणाले, आम्ही अमर व्हावा असा वर आम्हाला द्या, अमरत्वाचा वर द्या. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, मीच अमर नाही, जो जन्मला तो मरतो, त्याच्यामुळं अमर त्याचं वरदान मी देऊ शकत नाही. तेव्हा मध्येच कमलाक्ष म्हणाला, माझा राजवाडा सोन्याचा व्हावा, अंतरा पुरा अंतराळामध्ये मला नगराची प्राप्ती व्हावी. पुन्हा तारकाक्ष म्हणाला, माझा राजवाडा चांदीचा व्हावा आणि एक मोठं नगर अंतराळामध्ये मला प्राप्त व्हावं. कमलाक्ष म्हणाला, माझा राजवाडा लोखंडाचा व्हावा आणि मजबूत असा असावा. तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली तिघांनीही हे वरदान मागून घेतलं. अंतराळामध्ये एक स्वर्ग लोकात एकाचा राजवाडा आणि नगर, एकाचं मृत्यू लोकामध्ये आणि एकाचं पाताळ लोकामध्ये, असं आमच्या तिघांना एक एक नगर, तीन नगराची प्राप्ती व्हावी अंतराळामध्ये, अशी मागणी ह्या तिघांनीही ब्रह्मदेवाकडून मागून घेतलेली आहे. शक्ती प्राप्त झाली ब्रह्मदेवाच्या वरदानानं आणि ह्यांनी देवावर स्वारी केली आणि देवांना जिंकून घेतलं आणि देवांना त्रास देऊ लागले. तेव्हा देव शिवपरमात्म्याला शरण गेले आणि म्हणाले, देवा, ह्यांचा तुमच्या हातून मृत्यू आहे आणि ह्यांनी वरदान मागून घेतलेलं आहे, आम्हाला शिवाकडून मृत्यू यावा आणि शिवानं सुद्धा कधी मारावा तर ढगाळ वातावरण असावं, अभिजित मुहूर्तावर दुपारच्या वेळेला चंद्रपुष्य नक्षत्रात असताना शिकाऱ्याच्या वेशामध्ये येऊन एकाच बाणामध्ये शिवाने तिन्ही पुराव नष्ट करावे, तेव्हाच आम्हाला मृत्यू यावा, नाही तर मृत्यू येऊ नये असा वरदान मागितलेला आहे.
आणि ही अशी घडी दहा वर्ष दहा हजार वर्षानंतर एकदाच यावी आणि ती एक घडीभर राहावी आणि लगेच ते अंतराळात नगर फिरत राहावे, अशा प्रकारचं वरदान मागून घेतलं. त्यांना आम्ही अमर झालो असं वाटू लागलं. एका तेवढ्याच घरी घडीमध्ये शिव परमात्मा एका बाणामध्ये आम्हाला मारणार नाहीत असं वाटलं आणि अमर झालो म्हणून उन्मत्त झाले. देवांना त्रास देऊ लागले. देव महादेवाला शरण गेले आणि महादेवाला म्हणाले, देवा आम्हाला ह्या त्रासातून सोडवा, ह्या प्राण्याचं मरण तुमच्या हातून आहे. पण शिव परमात्मा म्हणाले, ही सध्या धर्मानं वागतात, यांच्या पत्न्या धरी पतिव्रता आहेत आणि अशा धर्मानं वागणाऱ्याच्या घरी अपमृत्यू येत नाही, त्यामुळे मी ह्यांना मारणार नाही. तेव्हा विष्णू परमात्म्यानं मी विलाज राहिला नाही. तेव्हा ते विष्णू परमात्म्यानं आपल्या शरीरापासून एक रिपुहंता नावाचा पुरुष निर्माण केला आणि त्याने एक शास्त्र लिहिलं, देव नाही, धर्म नाही, कोणीच नाही, देवसुद्धा आपल्यासारखे जन्मतात आणि मरतात, आपण पण जन्मतो आणि मरतो, त्याच्यामुळं आपण आणि देव सारखेच आहेत, देवाला मानण्याची काही गरज नाही, पतिव्रता धर्म नाही, कोणताच धर्म नाही, सगळं सगळं जीवनामध्ये करून घ्यायचं, सगळं घ्या करून, नाहीतर जाताल मरून, पुन्हा टाकतील पुरून आणि मग बघताल वरून. अशा प्रकारे शास्त्राचा उपदेश केलेला आहे. आणि हे भ्रष्ट झाले आणि पुन्हा देवांनी एक कोटी जप केला सर्व देवांनी मिळून आणि परमात्म्याला म्हणू लागले, देवा आमचं रक्षण करा, तुम्ही आमचे देवाचे देव आहात आणि आमच्या रक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे. राजानं ब्राह्मणाला त्रास देणाऱ्याला जर सजा केली तर त्याला पाप लागत नाही. जनतेच्या रक्षणासाठी राजानं जर दुश्मनाला मारलं तर त्यालाही पाप लागत नाही. तसंच आमचे रक्षक तुम्ही आहात आणि तुम्ही आमचं रक्षण करा, ह्या प्राण्याला तुम्ही मारा, असं म्हणून एक कोटी जप केला. शिव परमात्म्याला शरण गेले. तेव्हा परमात्मा म्हणू लागले, माझ्याकडं रथ नाही, शस्त्र नाही आणि मी कसं मारू. तेव्हा देवांनी सर्व देवांनी मिळून रथ तयार केला. सहस्त्र नागाचं त्याच्यावर वेष्टन होतं आणि वेदरूपी घोडे जुंपले, नद्या स्त्रिया झाल्या, चंद्र सूर्य त्या रथाचे चाक झालेले आहेत आणि सर्व देव पशु झाले आणि ते रथाला जुंपले गेले.
आणि देवाच्या हातामध्ये कासरा दिला, तेव्हा देवाचं नाव पशुपती असं पडलं. ह्या परमात्म्यानं रथावर चढू लागले, रथ बुडू लागला, रसातळाला जाऊ लागला, तेव्हा नंदीला आणि धर्मानं तो रथ उचलून धरला आणि शिवानं ढगाळ वातावरणामध्ये चंद्रपुष्य नक्षत्रात असताना तिन्ही पुरं एकत्र एका रेषेत आलेले होते आणि एकाच बाणाने तिन्ही पुराचा नाश केला. तेव्हा ह्या देवाचं नाव त्रिपुरारी असं पडलं. अशा प्रकारे ह्या राक्षसाचा शिव परमात्म्यानं नाश केला आणि त्रिपुरारी नाव पडलं. पशुरथाला जुंपले म्हणून पशुपती नाव पडलेलं आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.